नमस्कार. श्री शिवमहापुराण वायवीय संहिता पूर्वार्ध अध्याय क्रमांक एकोणतीस, सहा मार्गाचे वर्णन. श्री गणेशाय नमः. वायुदेव म्हणाले, ऋषींनो, आता मी तुम्हाला जग वागर्थात्मक कसे ते सांगतो. त्या योगे सहा मार्गांचे सम्यक ज्ञानही होईल. या विश्वात जे काही आहे ते सर्व शब्द आणि अर्थात्मक आहे. अर्थाशिवाय कोणताही शब्द नाही आणि शब्दाशिवाय कोणताही अर्थ नाही. शब्दांचे अर्थ संकेताप्रमाणे होत असतात. गौ हा शब्द एक विशिष्ट प्राण्यासाठी आहे असा संकेत असल्याशिवाय त्या शब्दाला काही अर्थ राहणार नाही व ज्ञानही होणार नाही. अर्थात संकेताने जाणल्यावर सर्व शब्द अर्थाचा बोध करतात. प्रकृतीचा हा परिणाम शब्द आणि अर्थ रूपाने दोन प्रकारचा आहे. शब्द आणि अर्थ यांना परमात्मा शिव आणि शिवा यांची विभूती किंवा प्रकृती म्हणतात. त्यांची जी शब्दमयी विभूती आहे तिचे पंडितांनी स्थूल, सूक्ष्म व परा असे तीन प्रकार सांगितले आहेत. जी कानांनी प्रत्यक्ष ऐकू येते ती स्थूल, जिचे केवळ चिंतन केले जाते अर्थात जी चिंतनात्मक आहे, मनोमयी आहे ती सूक्ष्म, आणि जी चिंतनाच्याही पलीकडची आहे तिला परा म्हटले आहे. ती शक्ती स्वरूप आहे. शिवतत्वाच्या आश्रयाने राहणारी पराशक्ती आहे. ज्ञानशक्तीच्या संयोगाने ती इच्छेची उपोदबालिका म्हणजेच तिला दृढ करणारी आहे. ती सर्व शक्तींचे समष्टी रूप आहे. ती शक्ती तत्व म्हणून विख्यात असून सर्व कार्यसमूहाची मूल प्रकृती आहे. तीच विशुद्ध मार्ग स्वरूप कुंडलिनी माया आहे. ती स्वरूपतः विभागरहित असूनही सहा मार्गांच्या रूपाने विस्तार पावले आहे. त्या सहा मार्गांपैकी तीन शब्दरूप आहेत आणि तीन अर्थरूप आहेत. सर्व पुरुषांना आत्मशुद्धीच्या अनुरूप लय आणि भोगाचे अधिकार प्राप्त होत असतात. हे अधिकार सर्व तत्वांच्या विभागाने प्राप्त होत असून कलांमुळे त्या तत्वांचे यथायोग्य विभाग पडतात. प्रकृतीच्या आरंभी जे पाच प्रकारचे परिणाम होतात तेच निवृत्ती आदी कलात्मक आहेत. असो, आधी वर्णन केल्याप्रमाणे कुंडलिनी माया, शक्तितत्व, मूल प्रकृती ही सहा मार्गाच्या रूपाने विस्तार पावली आहे. त्यापैकी मंत्राध्व, पदाध्व आणि वर्णाध्व हे तीन अध्व मार्ग शब्दरूप म्हणजे शब्दांशी संबंध ठेवणारे आहेत. तर भुवनाध्व, तत्वाध्व आणि कलाध्व हे तीन अध्व मार्ग अर्थरूप म्हणजे अर्थाशी संबंध ठेवणारे आहेत. त्यांच्यामध्येही परस्पर व्याप्त व्यापक भाव आहे. मंत्र हे वाक्यरूप असल्यामुळे पदांनी व्याप्त आहेत. विद्वान पुरुष वर्णाच्या समूहाला पद म्हणतात, म्हणून पद हे वर्णांनी व्याप्त आहे. भुवनांमधूनच वर्ण प्राप्त होतात, म्हणून वर्ण हे भुवनांनी व्याप्त आहेत.
तत्वामधून भुवनांची उत्पत्ती होते त्या कारणभूत तत्वांमधूनच त्यांचा आरंभ झालेला आहे. अनेक भुवने त्यांच्या आतूनच प्रकट झाली आहेत. त्यांच्यापैकी काही पुराणांमध्ये आणि काही शिवशास्त्रांमध्ये प्रसिद्ध आहेत. म्हणून भुवने ही तत्वसमूहांची अंतर्बाह्य व्याप्त आहेत. ती सर्व तत्वे निवृत्ती, प्रतिष्ठा, विद्या, शांती आणि शांत्यातीत या पाच कलांनी व्याप्त आहेत. या कलांच्या पलीकडे असलेली ती पराशक्ती सर्वत्र व्यापक आहे. विभागरहित असूनही उपरोक्त सहा मार्गाच्या रूपाने विभक्त आहे. या सहा मार्गांमध्ये विद्यमान असलेल्या शक्तीपासून पृथ्वीपर्यंत सर्व तत्वे शिवतत्वातूनच प्रकट झालेली आहेत. माती जशी घटाला व्यापून असते त्याप्रमाणे सर्व तत्वे त्या एकमेव शिवतत्वानेच व्याप्त आहेत. सहा मार्गांनी जे प्राप्त होते ते शिवजींचे परमधाम आहे. पंचतत्वांचे शोधन, शुद्धी, दोष निवारण केल्याने व्यापिका आणि अव्यापिका शक्ती जाणली जाते. निवृत्ती कलेने रुद्रलोकापर्यंत ब्रह्मांडाच्या स्थितीचे शोधन केले होते किंवा केले जाते. प्रतिष्ठा कलेने त्याच्याही वर जेथपर्यंत अव्यक्ताची सीमा आहे तोपर्यंत शोधन होते. मध्यवर्तिनी विद्याकलेने त्याच्याही वर विद्येश्वरापर्यंत स्थानाचे शोधन होते. शांती कलेने त्याच्या वरच्या स्थानाचे आणि शांत्यतीत कलेने ऊर्ध्व मार्गाच्या अंतापर्यंत शोधन होते. त्यालाच परमव्योम म्हणतात. या पाच तत्वांनीच सर्व जग व्यापलेले आहे. साधकांनी यातच सर्व काही पाहिले पाहिजे. जो अध्वव्याप्ती न जाणता शोधन करू इच्छितो तो शुद्धीपासून वंचित होतो. त्याला शुद्धीचे फल मिळत नाही. त्याचे सर्व परिश्रम व्यर्थ ठरतात. ते त्याला नरकातच लोटतात. शक्तिपाताचा संयोग झाल्याशिवाय तत्वांचे यथायोग्य ज्ञान होत नाही. त्यांची व्याप्ती आणि वृद्धी यांचेही ज्ञान होत नाही. शिवजींची जी चिकित्सारूप परमेश्वरी पराशक्ती आहे तीच आज्ञा होय. त्या कारणरूपाज्ञेच्या सहयोगानेच शिवजी सर्वांमध्ये अधिष्ठित होतात. विचार करून पाहिले असता आत्म्यांमध्ये विकार उत्पन्न होत नाही. विकाराची प्रतीती मायामय आहे. ना बंधन आहे ना त्या बंधनातून सुटका करणारी मुक्ती. शिवजींची जी अव्यभिचारिणी पराशक्ती आहे ती सर्व ऐश्वर्याची पराकाष्ठा आहे. ती त्यांच्यासारखीच धर्म असलेली आणि विशेषतः त्यांच्याच विलक्षण भावांनी युक्त आहे. तिच्यामुळेच शिव गृहस्थ बनले आहेत आणि तीही त्यांची गृ नित्य गृहिणी आहे. हे जे प्रकृतीजन्य जगतरूप कार्य आहे ते या दोघांचे अपत्य आहे. येथे शिवजी कर्ता आहेत आणि शक्ती कारण आहे. हाच या दोघांमधील भेद आहे. म्हणूनच त्यांना जगाचे माता पिता म्हणतात. वास्तविक एकमात्र शिवजीच दोन रूपांनी स्थित आहेत. कोणी स्त्री पुरुष रूपाने त्यांच्यात भेद आहे असे म्हणतात. कोणी त्या म्हणतात पराशक्ती शिवजींचेच अंग आहे, नित्य त्यांच्यातच समावेत आहे. सूर्यापासून त्यांची प्रभा कधीही वेगळी करता येत नाही. त्याप्रमाणे चित स्वरूपिणी पराशक्ती शिवजींपासून अभिन्न आहे. हाच सिद्धांत आहे. म्हणून शिवप्रभूच परमचरण आणि ती परमेश्वरी शक्ती त्यांची आज्ञा आहे. तिच्यामुळेच प्रेरित होऊन शिवजींची अविनाशिनी मूल प्रकृती कार्यभेदाने महामाया, माया आणि त्रिगुणात्मक प्रकृती अशी त्रिविध प्रकारची होऊन उपरोक्त सहा अध्वांना प्रकट करते. ते षडत्व वागर्थमय, वाणी आणि अर्थमय असून तेच सर्व जगतरूपाने स्थित आहेत. शास्त्रांमध्ये हे सर्व विस्ताराने वर्णन केलेले आहे. अध्याय एकोणतीसावा समाप्त.